साखळी फुटबॉल स्पर्धेमध्ये न्यू स्टार फुटबॉल क्लब विजयी तर ब गटामधून एन्जॉय फुटबॉल क्लब विजयी. miraj वृत्त सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशन त्यांच्या वतीने घेण्यात आलेल्या फुटबॉल सामन्यांमध्ये अ गटामधून न्यू स्टार फुटबॉल क्लब त्याने दणदणीत विजय मिळवला आहे तर ब गटामधून एन्जॉय फुटबॉल क्लब sangli या संघाने विजय मिळवला आहे. शुक्रवारी झालेल्या अंतिम सामन्यांमध्ये ब गटातील नूर एफसी miraj व एन्जॉय फुटबॉल क्लब sangli त्यांच्यात खेळण्यात आला. यावेळी एन्जॉय फुटबॉल क्लब या संघाने एक गोल करून आहे तर दुसरा सामना अ गटामधून new star football club miraj व मंगळवार पेठ फुटबॉल क्लब miraj त्यांच्यात खेळण्यात आला. दोन्ही संघ अटीतटीचे असल्याने गोल करण्यास चांगलीच मशागत करावयास लागली. त्यावेळी नुसार फुटबॉल संघाला फ्री किक मिळाली. या संघाचा खेळाडू तोफिक सय्यद यांनी गोल करून आपल्या संघास आघाडी मिळवून दिली तर मंगळवार पेठ संघाला गोलचे परतफेड करण्यात यश मिळाले नाही. यामध्ये न्यू स्टार संघाने दणदणीत विजय मिळवला आहे व सांगली फुटबॉल असोसिएशन यांचा मानकरी ठरला आहे. सामना पाहण्यास फुटबॉल प्रेमी मोठी गर्दी केली होती. हे सर्व सामने सोळा तारखेपासून सुरू असून या सामनाची सांगता तेवीस तारखेला झाली आहे. त्या सामन्याची उद्घाटन gandhi chowk पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव व डॉक्टर रियाज मुजावर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बक्षीस वितरण मैनुद्दीन बागवान, निरंजन आवटी, संदीप आवटे, शिवा दुर्वे त्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विविध पारितोषिकही देण्यात आले. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर साखळी स्पर्धा होत्या. या स्पर्धेचे संयोजन जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, सचिव अतिश अग्रवाल, रमेश मेटकरी, शब्बीर शेख, राजू कांबळे, श्वेत कांबळे, मिलिंद मेटकरी, बाबू नरंगुदे, नुरू शरीक मसलत यांच्यासह असोसिएशनच्या पदाधिकारी यांनी केले आहे. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.